कामावर आणि कशाला बोललीस आता?
काम आवरलंच नव्हतं सकाळी.
बाकीचे आहेत का? डबा आणायचा जाऊन.
डबा आणायला टाईम आहे अजून.
आणायचा डबा.
टाईम आहे अजून डबा आणायला. मी सांगतो तेवढं ऐकत जा. सगळं व्यवस्थित काम करायला केली म्हणजे सगळ्याची बरं वाटतंय.
हो.
बाहेरची माणसाची पण बरं वाटतंय, आपल्यालाच बरं वाटतंय.
ओके.
आपल्याला बरं वाटतंय. आपलं जंतू बिंतू काय घरात होत नाही, करत नाहीत म्हणून.
आग्या शिवगामी देवी.
जंतू बिंतू होत नाहीत घरात म्हणून भांडी धुवायची सगळी काय.
होय होय, बरोबर आहे. हा.
म्हणून सगळं व्यवस्थित जरा करत जा.
करतोयस की कमी.
कोण आपल्याशिवाय कोण करणार आहे दुसरं काम?
कोण सुद्धा नाही.
सांग बरं. एवढं मारून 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 कधी मारायचं तुला सांग बरं. हा.
मारायची सुट्टी द्यायची.
नाही रे, मारायचं मारायचं एवढं बारकाय सगळं तुम्ही सांग बरं. हां हां.
म्हणून मारतेस होय? बारकायचं म्हणतेस म्हणून मारतेस होय?
बारकं नाही म्हणून. अजून का लग्न नाही तर मारलं तर लग्न झालं मारलं तर का? लग्न नाही तर काम शिकवायला पाहिजे मला.
लग्न व्हायला तर पाहिजे आधी.
लग्न नाही तर तुम्हाला सगळं काम शिकवायला पाहिजे.
झाल्यावर बघू मारायचं काय करायचं.
हां.
हम्म.
लग्न झाले की नाही उद्या बायका म्हणलं काय शिकवले तुमच्या आईने म्हणल्यावर मग मी काय सांगणार?
हम्म.
ही वय असली आई म्हणणार, माझी आई सांगणार. हां.
काय शिकवले म्हणल्यावर आता काय सांगायचं?
अशी शिकव.
धुणं भांडी जेवण आणि काय शिकायला पाहिजे आणि काय द्यायला पाहिजे?
हां. आणि बाहेरची कामं.
आता ती कोण आमचा बा करते का रोज?
मग सगळं करायला लागतं रे. सगळं जीवनात येऊन सगळं शिकायला पाहिजे आपण.
ओके.
सगळी कामं शिकली पाहिजे.
बरोबर आहे तुझा.
बाहेर मग आलं की बायकांनी बाहेर आलं की त्याला कटाळू घालायचा, बसा बाहेर.
तू मारून मारून माझा कान मम्मी पाक किवंडा करून टाकलेस माहिती आहे का तुला माहित?
हे बघ, मी काय कानाला मारलं नाही तुझ्या.
लय मारलेस तू माझ्या कानावर.
मी काना मारलं नाही.
रोज मारत्या, इकडे कानपड मारते आणि इकडे कानपड मारते हाय.
मारलेला नाही.
आणि काय आता बघ,
मी पाठीत मारलंय, असं पाठीत मारलं ते.
लागत तर नाही सोडा, त्यात काय वादच नाही.
हां. तुला सांगतो तेवढं ऐकत जा.
हम्म.
काम व्यवस्थित करत जा.
ओके.
हां. आपल्या आपल्या घरात कोणतं आलं तर काय म्हणून सांग बरं.
घरात कोणतर आल्यावर काय म्हणणार आहे?
अरे तसं नाही.
बरं आहे का, चहा पाणी झालं काय, जेवण झालं काय?
बरं आहे का ते? माघार नावं ठेवतात लोक.
होय काय?
सगळं नावं ठेवतात.
नावं ठेवणार ठेवत्यात माग, मी मला नाही फरक पडत.
यांच्या घरात कसलं आहे बघा असं म्हणतात.
असून दे, मला नाही फरक पडत.
आपण चांगलं ठेवायचं घर. आता मी आजारी म्हणून नाही तर तुला कसं सांगते, माझं मी सगळं केलं असतं की.
मग मग तेच म्हणाल ना मग.
हां.
ते पैसे दे माझे माझे 100 रुपये दे, मगाच दिलेलं तुला, राहू दे.
पैसे दिले तुला आता.
नाही, पैसे दे ते.
आता पैसे तुला दिलेत बघ.
हम्म.
आता माझ्याकडे पैसे मागायचे. उगाच पैशाबद्दल मग भांडं काढणं.
तुला पैसे मी दिला.
असू दे, पुढच्या आपण ह्यो विषय नंतर निवांत बोलूया. उद्या उद्या बोलूया या विषयावर. आता बास, भांडू नको, लई झालं. जाऊन डबा आणायचा मला. आता भांडू नको. ते 100 रुपये दिल्यास मी 100 रुपये तुला आज परत देतो. भांडू नको बस.
मला पैसे ठेवून घेऊ नको. मला पैसे ठेवून घे तुला.
नको, मी तुला 100 रुपये देतो परत तुला. भांडू नकोस म्हणाल नको.
मला पैसे नको. परत पण परत पैसे माझ्याकडे मागायचे.
उद्या बघूया ते आता पैसे. हा, पैसे मागणार की, असं कसं आहे?
आता
पैसे मागणार की मी.
मागायचे नाही पैसे.
मग आहे, पैसे मागणार की.
अजिबात देणार आता पैसे.
पैसे काय तू पैसे मागा लागते.
अजिबात पैसे देणार नाही.
असं रागानं बघ जा, रागानं बघ, बघूया असं रागानं.
तू हाय, तुझा भाऊ आहे, ते पैसे तिकडे बघून गेला.
ते पैसे मी मागणार की तुझ्याकडे मागणार नाही मग कोणाकडे पैसे मागणार? मी कामाला जातोय तेव्हा.
भावाकडे पैसे मागायचे आता.
हा, तू पैसे द्यायचे मला.
आता तुझ्या भावाकडे पैसे मागायचे.
इकडं बघून बोल, तिकडं बघून बोल, इकडं बघून बोल.
तुझ्या भावाकडे पैसे, माझ्याकडे पैसे मागायचे नाही.
मी तुझ्याकडे पैसे मागणार, तू देणार आहेस का नाही मला सांग.
माझा भाऊ तुझा भाऊ आहे, तू तुझ्या भावाकडे पैसे मागतो.
बरं बरं.
आता तुम्ही दोघं जण भाऊ भाऊ बघा. आता मला मधी पैसे लागायचे नाही.
हम्म.
पैसे तुमचं तुम्ही निश्चल आता.
बरं बरं, चालते, बघू उद्या भेटूया आपण ते.
हां,
चालते, जा तुम्ही डबा घेऊन येतो.
बरं बरं बरं.
हा, उद्या भेटूया आपण पैशाच काय.
हां, नाही.